नमस्कार मित्रांनो, Ek paual mandira kade या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील अष्टबाहु श्री गोपालकृष्ण देवस्थान. संतभूमी महाराष्ट्रामध्ये प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक जिल्ह्यातील नाशिक शहरापासून 24 किलोमीटर अंतरावर मोहाडी गाव आहे. आज मोहाडी गाव हे शेती क्षेत्रातील उत्कृष्ट प्रगतीसाठी सर्व परिचित आहे. मात्र गावातील पवित्र भूमीमध्ये अनंत कालापासून अष्टबाहु श्री गोपालकृष्णाचे देवस्थान आहे. मंदिरामध्ये 3 फूट उंचीची काळ्या रंगाची अखंड शाळीग्राम मध्ये असलेली श्री गोपालकृष्णांची 8 भुजा असलेली भव्य दिव्य मूर्ती आहे. या मूर्तीचे विलोभनीय रूप पाहून कोणाचेही मन हरपून जाते. एका असामान्य शिल्पकाराने कृष्ण भक्तीच्या सामर्थ्यावरच या एका मूर्तीचे अनेक रूप साकारलेले दिसतात. या मूर्तीच्या एका हातामध्ये करंगळीने उचललेला गोवर्धन पर्वत आहे. दोन हातांमध्ये मंत्रमुग्ध करणारी मुरली आहे. इतर हातांमध्ये चक्रगदा, शंखमाला, गोशृंग इत्यादी आयुधे आहे. कमरेला लंगोट व त्यावर घागऱ्यासह दागिना पट्टा आहे. श्रीकृष्णांच्या अंगाभोवती कालियांचा विकळा आहे व श्रीकृष्णांच्या कानास दंश करत आहे. प्रभूंच्या चरण कमलाजवळ दोन गोपिका असून त्यापैकी एक मृदुंग वाजत आहे, तर दुसरी गोपिका सनई वादन करत आहे. शेजारी दोन स्वस्थ गायी गरुड पक्षासह आहे. त्या सर्व वर्णनांचे जिवंत रूप शिल्पकाराने मूर्तीमध्ये साकारलेले आहे. संपूर्ण भारतातील श्रीकृष्णाची अखंड शाळीग्रामातील व अष्टबाहु असलेली ही एकमेव मूर्ती आहे. श्रीकृष्णांचे असे विलोभनीय रूप श्रीखंडात कुठेही बघावयास मिळत नाही. मंदिरातील आख्यायिका आपण अध्यक्ष व उपाध्यक्ष व सदस्य यांच्याकडून जाणून घेऊया.
मी राजूकाका कुलकर्णी, मोहाडी येथील रहिवासी आहे. तर आपल्याला मोहाडी गोपाळकृष्ण देवस्थानची माहिती देण्यासाठी गोपाळकृष्ण ट्रस्ट अध्यक्ष उत्तम काका जाधव आणि तसेच जयकाका सदस्य हे उपस्थित झालेले आहे. उपाध्यक्ष जयंत जोशी हे आपल्याला थोडक्यात माहिती देत आहे गोपाळकृष्णांची.
या ठिकाणी गोपाळकृष्णाची मोहाडीमध्ये एक अष्टबाहु अशी मूर्ती आहे. ज्यावेळेस मूर्ती विक्या ते या ठिकाणून मोहाडीच्या आसपासून चाललं, छोटं गाव होतं त्यावेळेस, आणि त्यावेळेस इथं ते मुक्कामासाठी थांबले होते मंदिराच्या ठिकाणी. आणि त्या 2-4 मूर्त्या घेऊन आणि विक्रीसाठी त्यांनी चालले होते. तर संध्याकाळी मुक्काम झाला. मुक्काम झाल्यावर त्यांनी या ठिकाणी सकाळी त्यांच्या सगळ्या विधी आटपून आणि निघण्यासाठी चालले मूर्ती विकायला. तर ही जी मूर्ती आहे अष्टबाहु, ही काही या ठिकाणून हललेली नाही आहे. त्यांनी बरेच प्रयत्न केले पण मूर्ती काही हलत नव्हती. मग त्यांनी गावातील 2-3 लोकांना सांगितलं, बा असा असा प्रकार झाला आहे. त्याच्या आधी त्यांनी मूर्ती हलना म्हणून तिच्या पाठीत त्यांच्याजवळ छोटे छोटे हत्यारं होते मूर्ती बनवण्याचे, तर एक हत्यार त्यांनी पाठीत मारलं वैतागून, तर त्याच्यातून रक्त आल्यानंतर ते अजूनच घाबरले. आणि मग गावातले लोकांनी त्याच ठिकाणी थोडं छोटंसं मंदिर बांधून त्या ठिकाणी मूर्तीची या ठिकाणी स्थापना केली. आज आपण जिथे बघतोय मूर्ती आहे तिथं.
आणि त्यानंतर मग पुढील काळामध्ये साधारण 1866मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. गावातील लोक एकत्र आले आणि जागृत स्थान आहे असं म्हणून त्यांनी या ठिकाणी मंदिर उभं केलं. लाकडी मंदिर आहे भव्य दिव्य. आणि तिथून पुढे मग आता दर आमच्या गोकुळाष्टमीला या ठिकाणी सप्ताह होतो. त्याच्या आधी 8 दिवस व्याख्यानाचा कार्यक्रम होतो. त्या भाद्रपदामध्ये पण सप्ताह होतो. असे विविध प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम वर्षभर चालू असतात. अशा प्रकारे हे मंदिर या ठिकाणी आता ठिकठिकाणचे लांब लांबून सगळे लोक येऊन आणि या मूर्तीचं आणि हे दर्शन घेत आहे. हां, आणि आज पूर्वीपासून म्हणजे 144 रुपये आम्हाला इंग्रज काळांपासून 144 रुपये सनद मिळते, ती अजून आज पावे तो मिळत आहे आणि आम्ही ती मदत त्या ठिकाणी स्वीकारतो आहे.
मंदिरातील आरतीची वेळ सायंकाळी 6 वाजेला असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका.